नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कालभैरवाष्टक वाचल्याने काय फायदे होतात? तर कालभैरव हा महादेवाचा रुद्र अवतार आहे. शत्रूंचा नाश करण्यासाठी त्यांनी धारण केलेले एक रूप म्हणजेच कालभैरव. कालभैरव शक्तिपीठाचा रक्षक आहे, म्हणून प्रत्येक शक्तिपीठावर कालभैरवाचे स्थान असते. मान्यतेनुसार काळा कुत्रा हा कालभैरवाचे वाहन मानले जाते. श्रीमद आदि शंकराचार्यांनी रचलेले कालभैरवाष्टकमध्ये भगवान शंकराच्या रुद्र अवतार कालभैरव या विक्राळ रूपाचं वर्णन व स्तुती कालभैरवाष्टकात केलेली आहे. कालभैरवांचे स्वरूप विक्राळ असले तरी त्यांचा स्वभाव मात्र अत्यंत दयाळू आहे. कालभैरवाष्टक वाचल्याने जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात, सर्व संकटे दुःख दूर होतात. कालभैरवाष्टक रोज वाचल्याने आयुष्यातील सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो, जीवनात सुख समृद्धी आनंद येतो. भगवान कालभैरव म्हणजे काशी क्षेत्राचे अधिपती आहेत. कालभैरवाष्टकामध्ये भगवान शंकरांची स्तुती आहे. तर चला या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की कालभैरवाष्टक वाचल्यामुळे काय फायदे होतात. तर कालभैरवाष्टक वाचल्याने भगवान कालभैरव यांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा सर्वात उत्तम मार्ग म्हणजेच कालभैरवाष्टकाचे स्तोत्राचे सायंकाळी वाचन केल्याने होतो. शत्रू, भूतप्रेत यापासून आपले संरक्षण होते. हे स्तोत्र नियमित वाचल्याने आपल्यावर कुठलेही संकट, भूतबाधा तसेच आपल्यावर कुंडलीतील राहू केतू यासारखे ग्रह देखील शांत होतात. कालभैरवाष्टक स्तोत्र वाचल्याने घरात होणारी भांडणे, शत्रूचा त्रास तसेच कोर्ट कचेरीचे कामे, जमिनीबद्दल असलेले वाद या सर्वांमधून सुटका होते. तुम्हाला खूप त्रास होत असेल, कोर्ट कचेरीचा त्रास होत असेल तर कोणत्याही सोमवारी किंवा अमावस्येला कालभैरवाष्टक मंदिरामध्ये जाऊन कालभैरवांना बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, कांदा, निंबू आणि नारळ, खडीसाखर असा नैवेद्य द्यावा, पूजा करावी आणि तेथे बसून शक्य असेल तर 11 वेळा, शक्य नसेल तर एक वेळा तरी कालभैरवाष्टकाचे पठण करावे. नक्की तुम्हाला यश मिळेल. तसेच घरातील वाईट शक्तींचा नाश होण्यासाठी कोणी घरातील एका व्यक्तीने रात्री देवासमोर आसन घेऊन उत्तरेकडे तोंड करून बसावे, 2 अगरबत्त्या लावाव्यात आणि कालभैरवाष्टक वाचावे आणि नंतर ही रक्षा सर्वांच्या कपाळी लावावी आणि घरात चारी बाजूंनी ही रक्षा टाकावी. याने आपल्या घराची वाईट शक्ती, नकारात्मकता, करणी बाधा यापासून रक्षण होते. मित्रांनो, कशी वाटली ही माहिती? आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कालभैरवाष्टकाचे पठण करूयात. श्री स्वामी समर्थ.